सर्वांचं स्वागत. काल आपण मावळत्या सूर्याचा आढावा घेत असताना जानेवारी महिन्यामध्ये संपूर्ण देशभरात कोणत्या महत्वाच्या घटना घडल्या, ज्या घटना देशाच्या इतिहासामध्ये खऱ्या अर्थाने प्रतिबिंबित झालेल्या आहेत, अगदी त्याच पद्धतीनं आज आपण फेब्रुवारी आणि मार्च दोन हजार पंचवीस मध्ये संपूर्ण भारतखंडामध्ये कोणत्या दखल घेण्यापात्र काही घटना घडल्या, त्यामध्ये काही निश्चित सकारात्मक आहेत ज्यातून देशाचा इतिहास हा गौरवशाली बनतो आहे आणि काही निश्चितच दुःखद आहेत. या सर्व प्रमुख घटनाचा आढावा आपण थोडक्यात घेऊया. सर्वप्रथम तेरा जानेवारीला सुरू झालेला प्रयागराज येथील महाकुंभमेळा हा सव्वीस फेब्रुवारीला संपला. म्हणजे फेब्रुवारी महिन्यामध्ये अतिशय महत्वाची घटना आध्यात्मिकरित्या कोणती असेल तर हिंदू धर्माचा पवित्र महाकुंभमेळा, ज्यामध्ये लाखो लोकांनी पवित्र स्नान केलं. आपल्या भारताचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी त्रिवेणी संगमावर जे पवित्र स्थान स्नान केलेलं आहे ते सर्व पवित्र स्नान अनेक मंत्रीगणांनी केलं, अनेक सेलिब्रिटींनी केलं. भारतातल्या तमाम कोटी कोटी लोकांनी या कुंभमेळ्याचा लाभ घेतला आणि आध्यात्मिक स्तरावर या महाकुंभमेळ्याचं कव्हरेज नुसतं भारतात नव्हे तर जगाने आपल्या आपल्या देशामध्ये दाखवलेलं आहे. ही अतिशय महत्वाची घटना दोन हजार पंचवीस फेब्रुवारी महिन्यातली आपल्याला सांगता येईल. त्यानंतर एक दुःखद घटना निश्चितच आहे. दिल्ली रेल्वे स्टेशनवर जी चेंगराचेंगरी झाली त्या चेंगराचेंगरीमध्ये जवळपास अठरा जण मृत्युमुखी पडले आणि या घटनेने संपूर्ण देश हळहळला. कारण ही घटना जेव्हा घडली तेव्हा त्यात मृत्युमुखी पडलेली जी काही व्यक्ती आहेत त्यामध्ये लहान बालकांचा सुद्धा समावेश होता आणि या घटनेला समोर ठेवून रेल्वे प्रशासनाने नंतरच्या काळात काही चांगल्या सुधारणा घडवून जरी आणल्या असल्या तरी अठरा जण मृत्युमुखी पडणं ही अतिशय दुःखद बाब आहे. फेब्रुवारी महिन्यामध्ये या दोन तीन बाबी अतिशय महत्वाच्या सातत्याने देशाच्या चर्चेमध्ये राहिल्याचं आपल्याला दिसतं. त्यानंतर आदित्य एल वन सौर मोहीम ही यशस्वीरित्या पार पडली. ही भारताच्या संशोधन क्षेत्रातली अतिशय महत्वाची बातमी आपल्याला मार्च मधली दिसते आहे. मार्च मध्ये ही महत्वाची बाब अगदी ठळक नमूद करावी अशी ती घटना आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे जगामध्ये सर्वात दूध उत्पादनामध्ये जो अव्वल देश आलेला आहे तो आहे भारत. म्हणजे दूध उत्पादनात जगातील सर्वात मोठा देश म्हणून भारताची नोंद झाली. दोनशे एकोणचाळीस दशलक्ष टन दुधाचं उत्पादन भारतामध्ये होतंय आणि ही भारतासाठी नंतरची श्वेत क्रांतीच म्हणावी लागेल एक प्रकारची, आणि ही सुद्धा आपल्यासाठी अतिशय महत्वाची दखल घेण्यासारखी घटना आहे. I C C champion trophy Dubai येथे जे पार पडली, भारताने ती तिसऱ्यांदा जिंकून क्रीडा विश्वामध्ये एक नवीन इतिहास निर्माण केला आणि ही सुद्धा बातमी अत्यंत गौरवशाली आहे. त्यासोबत एक एकोणतीस मार्चला अतिशय महत्वाची एक घटना अशी घडली, ते म्हणजे आंशिक सूर्यग्रहण. आता हे आंशिक सूर्यग्रहण का महत्वाचं आहे या वर्षीचं, त्या महिन्यातलं? कारण त्याच वेळेस चैत्र अमावस्या सुद्धा आलेली होती. म्हणजे सूर्यग्रहण हे खगोलीय अतिशय महत्वपूर्ण घटना आणि चैत्र अमावस्या ही आध्यात्मिक अतिशय महत्वपूर्ण घटना. म्हणजे सर्वप्रथम खगोलशास्त्र आणि आध्यात्मिक शास्त्र हे एकत्र येऊन सर्वांनी त्या सूर्यग्रहणाचा लाभ घेतला. ही बाब सुद्धा अतिशय दुर्मिळ समजल्या गेली आणि ही मार्च मध्ये घडलेली महत्वपूर्ण घटना आहे. आणि मार्च मध्ये संपूर्ण खास करून महाराष्ट्र जो काही ढवळून निघाला आध्यात्मिक वादात, धार्मिक वादातनं, ते म्हणजे औरंगजेब यांची कबर यावरून जो संघर्ष महाराष्ट्रामध्ये झाला तो संघर्ष वारंवार नेहमी तो निश्चितच चर्चेला जाईल. कारण पुरोगामी महाराष्ट्रामध्ये यावरून होणाऱ्या संघर्षामध्ये अनेक राजकीय पक्षांनी उड्या मारल्या, अनेक सत्ताधारी आणि सोबतच विरोधी पक्षांनी सुद्धा जेवढ्या आपल्या राजकीय पोळ्या शेकून घेता येतील तेवढ्या निश्चित शेकून घेतल्या, पण सर्वसामान्य माणसांनी मात्र हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकर याच विचारधारेचा आहे हे पुनश्च एकदा त्या घटनेतनं सिद्ध झालं. आणि अशा महत्वपूर्ण घटना फेब्रुवारी आणि मार्च मध्ये आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये घडून आल्या. यानंतरच्या काही महत्वपूर्ण पुढील महिन्यातल्या ज्या घटना आहेत त्याचा सुद्धा आपण नक्कीच संक्षिप्त रूपामध्ये आढावा घेऊया.